नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news channel. Madha Lok Sabha भाजपच्या प्रतिष्ठेची तर विरोधकांच्या अपेक्षेची जागा. मात्र इथे विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना दोन मतदारसंघातून अंतर्गत विरोध होताना दिसतोय. त्यामुळे माढ्यात बंडखोरी होण्याचे चान्सेस हे ज्यादा आहेत. यासाठी आज आपण चर्चा करणार आहोत की माढ्यातील बंडखोरी, कुरघोड्या आणि छुपे डाव भाजप रोखू शकेल काय? तर याचं उत्तर आहे नाही. तर हे कसं हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही एस प्राईम न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेज फॉलो करायला विसरू नका. मागील लोकसभेत अकलूजचे मोहिते पाटील हे राष्ट्रवादीने तिकीट नाकारल्यानेच ते भाजपात आले होते. मोहिते पाटलांनी विद्यमान खासदार निंबाळकर यांना विजयी लीड दिलं होतं. त्यामुळेच माढा मतदारसंघात मोहिते पाटलांचा दबदबा असल्याचं दिसून येतं. तसेच राज्यातील भाजपनं अर्थातच फडणवीस यांनी त्यावेळी माढ्याचा शब्द दिला होता का, या प्रश्नाचं उत्तर शोधायचं झालं तर धैर्यशील मोहिते पाटील हे मागील एक महिन्यापासून मतदारसंघ पिंजून काढत आहेत. तसेच त्यांच्या कार्यकर्त्यांनी निश्चय मेळावा देखील घेतला. त्यामुळे मोहिते पाटलांनी जोरात फिल्डिंग लावल्याचं दिसतं. या गोष्टी करत असतानाच धैर्यशील मोहिते पाटील आम्ही माढा लढवणारच असा मेसेज देत होते. त्याचबरोबर मागील काही दिवसांमध्ये खासदार निंबाळकर आणि मोहिते पाटील यांच्यात सख्य नसल्याचं दिसून येतं. कारण अनेक कार्यक्रमामध्ये मोहिते पाटील आणि निंबाळकर हे दिसून येत नव्हते. त्यामुळेच मोहिते पाटील बंडखोरी करणार का असा सवाल देखील उभा राहतोय. तर त्यांचे कार्यकर्ते चिडून असल्याचं देखील बोललं जात आहे. हीच सेम परिस्थिती फलटणच्या रामराजेंची आहे. त्यांनी तर माढा मतदारसंघातील राष्ट्रवादी आमदारांची बैठक घेऊन खासदार निंबाळकर यांना उघड विरोध केला आहे. तसेच आपले कार्यकर्ते काम करणार नसल्याचं देखील त्यांनी इशारा दिला आहे. त्यामुळे माढा मतदारसंघामध्ये महायुतीचे सहा आमदार असल्यामुळे भाजपसाठी माढा खूप स्ट्रॉंग असल्याचं दिसतं. परंतु मुंग्यांनी जमीन पोखरावी तशी भाजपची जागा आता कार्यकर्त्यांनी पोखरली असल्याचं मत अनेक जाणकारांनी व्यक्त केलं आहे. त्यामुळे भाजपला यंदाची निवडणूक स्टेजवर नेते आणि घराघरात कार्यकर्ते असा प्रकार पाहण्यास मिळतोय का असं देखील बोललं जात आहे.